या सगळेजण लाईव्हला. अथर्व इकडे. इकडे ये. कोण आहे लाईव्हला? कमेंट करा. सीसीवर एक जण आहे, कमेंट करा. फ्रीजवर ठेव. पाणी पिलास काय? सीसीवर एक जण आहे, कमेंट करा. गंगाराम, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन, धन्यवाद. कोगनोळी टोल नाका. आता चाललायस काय जाऊन यायला लागलायस? ताई, एक नंबर लाईक केलं. विजय दादा, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? आता जात आहे. आता जाऊन कवा रे बाबा यायचास तू? जेवून गेलास काय? जेवलास का नाहीस गंगाराम? ताई, जेवण झाले काय तुमचे? हो, झालं झालं, जेवण झालं. चल बाय. एकटाच आहेस? सीसीवर 10 जण आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. ए उठ अर्णव, उठ. गंगाराम दादा, जेवण झाले काय? सूरज वर्मा, हाय सूरज दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला नवीन असाल तर लाईक करा. 33 जण आहेत सीसीवर.
हे मगाशी कोण म्हणतं?
लाईव्हला नवीन असाल तर लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक होतं, चॅनलला सपोर्ट करा. झालं का जेवण सर्वांचं?
शेट आहे.
विजय दादा, तुम्ही जेवला काय? सूरज दादा नमस्कार. सीसीवर 15 जण आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा,
मामी कुठं गेला?
चॅनलला पण सपोर्ट करा सर्वांनी. सीसी वाले कमेंट करा.
माडी माझ्या मामाचं घर.
8 जण आहेत, बोला. विजय दादा, तुम्ही जेवला काय? कमेंट करा, कोण आहे लाईव्हला, कमेंट करा.
मामीला साडी.
2 जण आहेत लाईव्हला, कमेंट करा कोण आहे.
मामा.
<coughs> विजय दादा आहात का गेलात? आहेत आहेत. ताईच्या लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर ताईला सब करा आणि ताईला छान छान कमेंट करा, सपोर्ट करा. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी विजय दादा. जेवलात काय विचारलो मी किती वेळा, तुमचा रिप्लाय आला नाही विजय दादा. 27 जण आहेत सीसीवर, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा, लाईक होतो. तसंच चॅनलला पण सपोर्ट करा. कमेंट करा, कमेंट येत नाही. हो ताई, झाले माझे जेवण. हा हा. अश्विनी ताईंची नाही का लाईव्ह विजय दादा? सीसी वाले कमेंट करा.
ए अथर्वा. नाही ताई, आशुताईची लाईव्ह का हो विजय दादा का? मी बघितलं त्यांचं चॅनल 2-3 वेळा चेक करून बघितलं, पण मला काय लाईव्ह वगैरे काय दिसलंच नाही. 16 जण आहेत सीसीवर, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सपोर्ट करा. काय माहित नाही ताई काय झाले आहे. हा हा, तिकडं आता विजय दादा शेतातली पण कामं चालू झालेत खरं. सोयाबीन वगैरे काढायचं चालू आहे शेतातलं. कमेंट करा, एक जणांचीच कमेंट येत्या. सीसीवर 7 जण आहेत. अथर्वा. ताई माझे बोलणे नाही झाले आशुताई बरोबर. होय काय? मी पण त्यांना कमेंट केली होती एका व्हिडिओच्या खाली, पण त्यांचा काय अजून रिप्लाय आला नाही विजय दादा. 11 जण आहेत लाईव्हला, कमेंट करा. कोण आहे लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. अथर्वा.
नाही का मम्मी लेवाना.
ताई, मी सांगितलं आशुताईला तुम्हाला गिफ्ट द्यायला. होय काय? फक्त एक दोन तीन कमेंट केल्या होत्या शॉर्ट व्हिडिओ खाली, पण मी परत आणि त्यांना कमेंट केली होती, पण त्याचा काय रिप्लेस दिला नाही त्यांनी. तीन जण बघतायत लाईव्ह, तीन जण आहेत सीसीवर, एक जणांची कमेंट येते. कमेंट करा, कोण आहे? आकर. एक अर्धा तास घेणार आहे फक्त लाईव्ह, जास्त वेळ नाही. ताई, मी बघितलं तुमच्या कमेंट व्हिडिओ खाली आशुताईच्या. होय काय? रमेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. किती दिवसानं, कुठे पत्ता होता रमेश दादा? ताईंची तब्येत आहे का आता बरी? ताई, तुझं जेवण झालं का? हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? पाच जण आहेत सीसीवर, कमेंट करा.
मम्मी गेली किती?
का? रमेश दादा नमस्कार. ताईंची तब्येत आहे का बरी? हो ताई, तब्येत बरी आहे. Okay okay.
बरेच दिवस झालं रमेश दादा नाही आला लाईव्हला.
मम्मी, टीचरांनी सांगलेले किती एक लिहायचं आहे आणि की राहिले.
तिथं लिहायचं नसते पाठीमागं. से हाय.
आणि
हाय दयानंद दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण?
एवढं मोठं त्याचं काय करायचं?
ए थांब, तुला मी नंतर सांगते तिथं काय लिहायचं ते.
मला माहिती आहे टीचरांना की मला माहिती आहे इंग्लिश.
हम्म. तिथं कविता लिहायची.
कसली?
सांगतो तुला मी नंतर, एका पेजवर लिहून देतो.
ते उपक्रमाचे वय लिहायचं आहे.
हम्म.
नाही.
झालं ताई. हो का? आत्ताच. हा हा.
टीचरांनी सांगितलं उपक्रमाची वहीमध्ये लिहायचं.
चार जण आहेत, कमेंट करा, बोला, लाईव्हला लाईक करा.
पण तिला यो असतोय वे कलर यो असला आणि पिंक.
तिथं दिके.
काय?
वेगळा कलर दे की तिथं.
कुठला काढू?
पिंक दे.
ओ, पिंक आला. अल्लो देऊ. येल्लो चालतं. कसं काय टेन्शन नाही.
कमेंट करा, कमेंट येत नाही आहेत, स्टॉप झालेत कमेंट. गेले गायब सगळे.
असं काढायचं? असं काढायचं.
ताई गाडी सोबत गेलं. नाही समजलं मला रमेश दादा, काय म्हटला? ताई गाडी सोबत गेलं. कमेंट करा, दोन जण आहेत.
लग्न म्हणे उपक्रमाची बाई करायची.
हम्म. ए आवाज.
आम्ही इथं काय लिहू? झेंडा काढू इथं.
कमेंट करा.
होय. मला कसं काढायचं सांगू झेंडाचं?
दोन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा.
कलर कलर.
ताई, अथर्व बाळ झोपला काय? नाही, आता झोपवत आहे विजय दादा, आता झोपतच आहे तो. इडन पेन्सिल तर नाव लिहा, ते काढ. पीसीवर तीन जण आहेत, कमेंट करा.
नाव इथं घालायचं इथं कुठे? अर्णव. अ र न व अर्णव. कलाय होय मी. अर्णव जितेश फराकटे. अप्पा.
ताई खूप गोड बोलतेस, धन्यवाद. कमेंट करा, कोण आहे लाईव्हला?
मग आता आता दुसरा करतो तिकडे. आता उद्या करायचं हे. हा, माझ उपक्रम करूया, उपक्रम सगळं हे उद्या करायचं आहे. आज उपक्रम करून टाकूया टीचर.
अर्णव.
हा.
चल ताई, बाय, झोप आली, उद्या सकाळच्या लाईव्हला. सकाळी नाही लाईव्ह घेत रमेश दादा, सकाळी नाही जमत लाईव्ह घ्यायला. आवरलं तर कधी कधी घेते, नाहीतर मग संध्याकाळी 6लाच. 6चं आणि 9चं टायमिंग फिक्स आहे.
उपक्रम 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 क्रम करायला सांगू सगळी पोरांनी.
ती कुठली वही?
क्रम क्रमाची वही. क्रम आहे.
बघू.
हा.
बघू, नवीन दिले हा.
जुना आहे. अरे असं ना.
थांब बघते, थांब मेसेज.
क्रम क्रमा.
कमेंट करा, कोण आहे लाईव्हला?
बोट टाकलं.
एक 10 मिनिट आहे फक्त लाईव्ह आता.
त्याला करत का?
कमेंट करा, कमेंट येत नाही आहेत. हम्म. कोण आहे लाईव्हला? बोला, कमेंट करा. एक 10 मिनिटं आहे लाईव्ह. अर्णव, सारखं पेन्सिलला टोक नको करू.
नाही करत. आता
अथर्वा.
काय आता?
दोन जण आहेत सीसी वर, कमेंट करा.
हाय.
कोण आहे कमेंट करा. सीसीवर दोन जण आहेत, कमेंट करा. चला बंद करूया लाईव्ह.